जून 2024 पासून Maharashtra तील प्रत्येक मुलीला सर्व शिक्षण मोफत देण्यात येणार आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी वसतिगृह मिळत नाही त्यांना दरमहा 5300 रुपये देण्यात येतील. Maharashtra तील प्रत्येक मुलीला शिक्षण, प्रवास, राहणे आणि भोजन मोफत देणार असल्याची घोषणा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. पाटील यांच्या या घोषणेनंतर मुलींच्या पालकांनी व मुलींनी आनंद व्यक्त केला. मात्र मुलांनी काहीशी नाराजी व्यक्त केली. मुलांनाही मोफत शिक्षण देण्याची मागणी करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज आमदारांनी विधान परिषदेत प्रश्न उपस्थित केला. मुलींच्या पालकांना मुलीच्या शिक्षणासाठी एक रुपयाही खर्च करण्याची गरज नाही. अगदी प्रवेश फी पासून ते परीक्षेच्या फी पर्यंत सर्व खर्च राज्य सरकारद्वारा केला जाणार आहे. मेडिकल, इंजिनिअरिंग सारख्या महागड्या शिक्षणासोबत एकूण 800 कोर्स मुलींना मोफत मिळणार आहेत. याबाबत स्वतः उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अधिकृत घोषणा केली. मात्र या घोषणेनंतर गरीब कुटुंबातील मुलांनी व त्यांच्या पालकांनी नाराजी व्यक्त केली. सरकारने मुलगा-मुलगी भेद न करता सर्वच गरीब कुटुंबांना, विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. आता शिवसेना उबाठा गटाचे आमदार विलास पोतनीस यांनी विधान परिषदेत हा मुद्दा उपस्थित करत मुलगा-मुलगी भेद न करता 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या पालकांच्या मुलामुलींना म्हणजेच सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण द्यावे अशी मागणी केली आहे. ज्या पालकांचे उत्पन्न 8 लाखांच्या आत आहे अशा मुलींना शैक्षणिक शुल्क माफी देण्यात आली. त्यामुळे आर्थिक अडचणीमुळे उच्च शिक्षण ज्यांना घेता येत नाही अशा सर्व मुलामुलींना भेद न करता शुल्क माफी द्यावी अशी मागणी आमदार विलास पोतनीस यांनी केली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.